सावीवर लागले आरोप. इरा दामिनीमुळे सावी आणि तिच्या नात्यांचा नवीन संघर्ष होणार सुरू. जुळली गाठ ग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच एकीकडे सावी आणि धैर्य एकमेकांपासून दूर चाललेत, तर धैर्य इराच्या जवळ जातोय. सावीचा रोजच नवा संघर्ष बघायला मिळतोय. पण आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे घरात गणपती आणि गौरीचं आगमन होतं आणि त्याच दिवशी जोगतीन सुद्धा घरी येते आणि तेव्हा ती जोगतीन असं काही म्हणते जेणेकरून सावी आणि घरातले सगळेच हैराण होतात. ती म्हणते की या घरावर अरिष्ट येणार आहे, या घरावर संकट येणार आहे आणि त्यामुळे या तीन सुनांमध्ये नेमकं कोण हे आणणार आहे ते आपल्याला बघावं लागेल. आणि त्यानंतर एक पांढरा कापड तिथे ठेवला जातो आणि सुनांना हळदीचे हात कापडावर ठेवण्यासाठी सांगितलं जातं. दोघीही सुना हळदीचे हात कापडावर ठेवतात तर कापडाला हळदच लागते, पण नेमकं जेव्हा सावी त्या कापडावर हात ठेवते तेव्हा हळद नाही तर कुंकू लागतं आणि हे बघून घरातले सगळेच आणि सावी सुद्धा हैराण होते. आणि ती जोगतीन म्हणते की या घरावर जे संकट येणार आहे ते या सुनेमुळे येणार आहे, ही सून घराच्या मुळावर उठणार आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र सावीला कळतच नाही की नेमकं तिच्यासोबत काय झालंय. ती सुद्धा आपला हात बघते, पण इरा आणि दामिनी मात्र त्यांच्या या कारस्थानात आता विजयी झालेल्या दिसत आहेत. दोघीही एकमेकांना कटू स्माईल देतात आणि त्यानंतर सावीचा आता नात्यांचा संघर्ष सुरू होणार आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे. सावीवर आता जे हे आरोप लागलेले आहेत की ती या घराच्या मुळावर उठलेली आहे आणि तिच्यामुळे घरावर संकट येणार आहे, याला सावी कशी सामोरे जाणार? तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.